चला, रोहित पवार.
अध्यक्ष महोदय, उत्तर देत असताना मंत्री महोदयांनी सांगितलं की 0 ते 20 पटसंख्या असणाऱ्या शाळा बंद करण्याचे शासनाचे कोणतेही धोरण नाही. पण अध्यक्ष महोदय, माझा पॉइंटेड प्रश्न असा आहे, 100 दिवसाचा आराखडा जो मुख्यमंत्री साहेबांसमोर हा आपल्या विभागाच्या माध्यमातून जो ठेवला गेला, त्या आराखड्यामध्ये ही योजना जी आहे की सामूहिक शाळा योजना ही का त्याच्यामध्ये चर्चेत आली, असा माझा डायरेक्ट प्रश्न आहे. जर तुम्हाला हे धोरणच करायचं नव्हतं तर त्या बाबतीतली चर्चा झाली का? आम्हाला जे कळालं ते झाली. मग झाली असेल तर त्याचा अर्थ येत्या काळामध्ये तुम्ही ही योजना आणू शकता अशी भीती अनेक पालकांना आणि शिक्षकांना वाटते. तो माझा त्या ठिकाणी प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, दुसरा विषय असा आहे की याच्यामध्ये असं आम्हाला कळतंय की 6वी ते 8वीच्या ज्या शाळा आहेत, ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या ही 20 पेक्षा कमी आहे, अशा शाळांना शिक्षकांचे पदच मंजूर करायचं नाही असं कुठेतरी अधिकाऱ्यांमध्ये चर्चा आहे. त्याच्याच बरोबर जे कॉन्ट्रॅक्टवर शिक्षक तुम्ही घेतलेले आहेत, ज्याचा विरोध आम्ही सर्वजण त्या ठिकाणी करतो, ते कॉन्ट्रॅक्टचे जे सर्व शिक्षक आहेत ते अशा शाळांमध्ये टाकलेले आहेत की जिथं उद्या जाऊन कदाचित चांगलं शिक्षण न दिल्यामुळे मुलं राहिलीच नाही पाहिजे असं काहीतरी छुपं धोरण सरकारचं चालू आहे असं चर्चा आहे. त्यामुळे एक पहिला प्रश्न की त्या बैठकीत ती चर्चा झाली होती का? दुसरा प्रश्न, जे 6वी ते 8वीच्या शाळेमध्ये आपण पदच देणार मंजूर करणार नाही अशी एक जी चर्चा आहे, त्या बाबतीत तुमचं काय मत आहे? आणि तिसरा मुद्दा, कॉन्ट्रॅक्ट भरती जी तुम्ही केली ती टेम्पररी तुम्ही केली होती, ती तुम्ही कॅन्सल करणार का, असा डायरेक्ट आमचा तिसरा प्रश्न आहे.